मित्रांनो, येणाऱ्या काळात चार राजयोग एकत्र येत आहेत आणि या चार राजयोगांचा लाभ होणार आहे सात राशींना. कोणत्या आहेत त्या सात राशी? त्यापैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे वृश्चिक रास, सहावी रास आहे कुंभ रास आणि सातवी रास आहे मीन रास. पण मग या राशींना कोणत्या प्रकारचा लाभ होणार आहे, त्याचबरोबर कोणते आहेत ते राजयोग आणि कधीपर्यंत हा लाभ त्यांना होणार आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार येणाऱ्या काही दिवसांमध्ये चार राजयोग असणार आहेत. सिंह राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र यांचा त्रिग्रही योग जुळून आलेला आहे. तसंच सूर्य आणि बुध यांचा बुधादित्य योग, सूर्य आणि शुक्र यांचा शुक्रादित्य योग, बुध आणि शुक्र यांचा लक्ष्मीनारायण योग जुळून येत आहे. तसंच शनी मूल त्रिकोण कुंभ राशीमध्ये विराजमान असल्यामुळेच शशनामक योग जुळून येत आहे. हे चारही योग राजयोग मानले गेलेले आहेत. आता तुम्हाला ज्योतिषशास्त्रातलं फार कळत नसलं तरी हा भाग जाऊ द्या, पण चार राजयोग आहेत ज्याचा लाभ काही राशींना होणार आहे. त्यापैकी पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला कशा प्रकारचा लाभ होईल ते बघूया. मेष राशीचं उत्पन्न वाढू शकतं. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून सुद्धा त्यांना पैसे मिळू शकतात. नशिबाची साथ या काळात मिळताना दिसेल. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील, मात्र करिअरमध्ये चांगला लाभ मिळताना दिसेल. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा नफा कमवण्याच्या उत्तम संधी मिळू शकतील. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात चांगलं यश मिळू शकतं. लोकप्रिय होण्याची संधी मिळेल, मानसन्मान मिळेल, अनावश्यक खर्चात घट होऊ शकेल, वाहन आणि मालमत्तेचे सुख सुद्धा मिळू शकते. देश विदेशातही प्रवास करण्याचे योग जुळून येतील. जोडीदार आणि कुटुंबाशी तुमचे संबंध चांगले राहतील. सिंह राशीला होणारा लाभ आर्थिक स्वरूपात सुद्धा असेल. नोकरीत पदोन्नती, व्यवसायात मोठं काम अशा पद्धतीने सुद्धा तो लाभ मिळू शकतो. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी तुमचा तणाव दूर करू शकते. विद्यार्थ्यांसाठी काळ निश्चितच चांगला मानला जात आहे. नवीन वाहन आणि घर खरेदी करण्याचे योग आहेत. चार राजयोगांचा लाभ होणारी पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीला पैशांची बचत करण्यामध्ये यश मिळेल. राजकारणात सक्रिय असलेल्यांना काही पदं सुद्धा मिळू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार जर कन्या राशीची लोकं करत असली तर त्यांना यावेळी नवीन आणि उत्कृष्ट संधी मिळू शकतील. उधारीचे पैसे परत मिळण्याचे सुद्धा योग आहेत. एकंदरीतच कन्या राशीच्या लोकांचं मन प्रसन्न राहू शकेल.
उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि हो, वैवाहिक जीवनसुद्धा चांगले राहू शकेल. एकंदरीतच कन्या राशीला सगळ्याच पातळ्यांवर लाभ बघायला मिळेल. आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा उत्तम यश मिळेल. बेरोजगारांना चांगल्या नोकरीची संधी मिळू शकते. स्पर्धा परीक्षांचे निकालही अनुकूल असतील. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. अर्थात उधारीचे पैसे परत मिळू शकतात. लव्ह लाईफ पूर्वीपेक्षा खूप चांगली होऊ शकेल. सगळ्यात महत्त्वाचं, मुलांकडूनही तुम्हाला आनंद मिळेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा लोकप्रिय होण्याची संधी मिळेल. सन्मान, प्रतिष्ठा मिळेल. विविध क्षेत्रात यश पाहायला मिळेल. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश मिळेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. बरेच दिवस रखडलेली कामं आता पूर्ण होऊ शकतील. भागीदारीच्या कामात सुद्धा लाभच कुंभ राशीच्या लोकांना पाहायला मिळणार आहे. आता शेवटची रास मीन रास. आनंदी वातावरण मीन राशीच्या कुटुंबामध्ये असेल. नोकरी व्यवसायात लाभ होऊ शकतात. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल आहे. वडिलोपार्जित मालमत्तेत वाटा मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना या चार राजयोगांचा लाभ होणार आहे. बुध आणि शुक्र या दोन ग्रहांच्या गोचरानंतर यातील तीन राजयोगांची सांगता होईल. तोपर्यंत हे योग या राशींना आर्थिक आघाडी, नोकरी, व्यवसाय, करिअर अशा विविध क्षेत्रांमध्ये सकारात्मक परिणाम देतील. मित्रांनो, जर तुम्हाला याप्रमाणे अनुभव येत नसेल तर मात्र त्याचा अर्थ असा आहे की हे ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीत आहेत त्यावर तुमचा वैयक्तिक अनुभव अवलंबून आहे. जर या ग्रहांची स्थिती तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये योग्य नसेल तर मात्र तुम्हाला योग्य असा अनुभव येणार नाही. त्यासाठीच ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले जातात. त्याच उपायांपैकी एक उपाय म्हणजे रोज नवग्रह स्तोत्राचं पठण करणे. नवग्रह स्तोत्रांचं रोज पठण केल्यामुळे या स्तोत्रामध्ये नऊही ग्रहांचे मंत्र आहेत जे आपल्याकडनं म्हटले जातात आणि त्यामुळे ग्रहांचे अनुकूल अनुभव येतात. तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक अनुभव येत नसतील तर तुम्ही देखील नवग्रह स्तोत्र रोज म्हणायला सुरुवात करू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.